नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत कोणत्या बाजार समितीमध्ये कापसाला मिळाला आहे किती भाव. तर त्यापूर्वी आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल तर Maratha tiger news चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये रोजच्या बाजारभावात बदल होत आहे, त्यामुळे रोजचे बाजारभाव बघणे महत्त्वाचे झाले आहे. तर रोजचे बाजारभाव बघण्यासाठी यूट्यूबला जाऊन Maratha tiger news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन जरूर दाबा, म्हणजे आपल्याला रोजचे नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच मिळत राहतील. चला तर बघूया. पहिली बाजार समिती आहे भद्रावती. आवक 295 क्विंटल, कमीत कमी दर 6800, जास्तीत जास्त दर 7000 आणि सर्वसाधारण दर 6900 रुपये प्रति क्विंटल. समुद्रपूर आवक आहे 2266 क्विंटल, कमीत कमी दर 6500, जास्तीत जास्त दर 6150 आणि सर्वसाधारण दर होते 6900 रुपये. पारशिवनी आवक 2336 क्विंटल, कमीत कमी दर 6650, जास्तीत जास्त दर 6725 आणि सर्वसाधारण दर 6700 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती आहे अकोला. आवक 96 क्विंटल, कमीत कमी दर 5830 रुपये, सर्वसाधारण दर 7050, सर्वसाधारण दर 6440 रुपये प्रति क्विंटल. अकोला बोरगाव मंजू आवक 107 क्विंटल, कमीत कमी दर 5000 आणि सर्वसाधारण दर 6225, जास्तीत जास्त दर 7550 रुपये प्रति क्विंटल. उमरेड आवक 722 क्विंटल, कमीत कमी दर 6500, जास्तीत जास्त दर 7000 आणि सर्वसाधारण दर होते 6800 रुपये प्रति क्विंटल. देऊळगाव राजा आवक 1600 क्विंटल, कमीत कमी दर 6600, जास्तीत जास्त दर 7160 रुपये आणि सर्वसाधारण दर 7000 रुपये प्रति क्विंटल. वरोरा आवक 3500 क्विंटल, कमीत कमी दर 6500, जास्तीत जास्त दर 7100 आणि सर्वसाधारण दर 6800 रुपये प्रति क्विंटल. यानंतर वरोडा खांबडा आवक 1795 क्विंटल, कमीत कमी दर 6500, जास्तीत जास्त दर 7050 आणि सर्वसाधारण दर 6800 रुपये. काटोल आवक 285 क्विंटल, कमीत कमी दर 6800, जास्तीत जास्त दर 7000 आणि सर्वसाधारण दर 6900 रुपये प्रति क्विंटल. हिंगणा आवक 8 क्विंटल, कमीत कमी दर 6372, जास्तीत जास्त दर 6825 आणि सर्वसाधारण दर 6825 रुपये प्रति क्विंटल. सिंधू सेलू आवक 1350 क्विंटल, कमीत कमी दर 6800, जास्तीत जास्त दर 7155 आणि सर्वसाधारण दर 7100 रुपये. हिंगणघाट आवक 8000 क्विंटल, कमीत कमी दर 6300, जास्तीत जास्त दर 7270 रुपये आणि सर्वसाधारण दर 6750 रुपये प्रति क्विंटल. वर्धा आवक 2050 क्विंटल, कमीत कमी दर 6850 आणि जास्तीत जास्त दर 7150, सर्वसाधारण दर 7000 रुपये प्रति क्विंटल. पुलगाव आवक कमीत कमी दर 6100, जास्तीत जास्त दर 7201 आणि सर्वसाधारण दर 7090 रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, हे होते आजचे कापसाचे बाजारभाव. तर व्हिडिओ आवडला असेल Maratha tiger news चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.